नमस्कार मंडळी, Priya's Magical kitchen तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत नेहमीचाच उपवासाचा पदार्थ थोड्या वेगळ्या पद्धतीने, अर्थात उपवासाची फ्रँकी. उपवासाची फ्रँकी बनवते, त्यासाठी बाउल घेतलाय, त्यामध्ये टाकते एक वाटी भगरचं पीठ, त्यामध्ये जाणार पाऊण वाटी दही. आपण इन्स्टंट बनवतोय म्हटलं दही टाकलं की पटकन तयार होते आपली डोसा. अर्धा चमचा मीठ. हे आता आपल्याला पाणी टाकून मिक्स करून घ्यायचंय. खूप जास्त पातळ नाही करायचंय, जसं आपण डोशासाठी बनवतो तसंच थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करायचंय आपल्याला. दह्याने काय होतं, पटकन फुगतं आणि डोसा पण छान तयार होतो आपला. अशा पद्धतीने आता आपलं डोसाचं बॅटर तयार झालेलं आहे. बघू शकता खूप पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही. आता हे आपण पंधरा मिनिटं टेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया, तोपर्यंत दुसरी तयार करूया. आपण फ्रँकीसाठी बटाट्याची भाजी बनवतोय, त्यासाठी मी कढई ठेवली गॅसवरती, त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकले गरम होण्यासाठी. तेल गरम झालंय तर टाकूया आता हा त्याच्यामध्ये मिरची आहे आणि शेंगदाणे, चार मिरच्या आणि थोडीशी शेंगदाणे. मिरची आणि शेंगदाणे वाटून घेतले मी, त्याच्याशी चटणी बनवून घ्यायची आणि ती तेलात अशी परतून घ्यायची आपल्याला. थोडीशी चटणी मी काढून घेते, मला फ्रँकीसाठी लागेल म्हणून. आणि आता मध्ये आता टाकणार आहोत आपण आता हा उकडून स्मॅश केलेला बटाटा. एक चार बटाटे मिक्स करून घेऊ आता आपण. आता मिक्स करून घेतलंय, चवीनुसार थोडंसं मीठ टाकते आणि थोडीशी कोथिंबीर. उपवासाचे पदार्थ आहे, खूप काही चालत नाही म्हणून कोथिंबीर काही काही टाकतात. अशा पद्धतीने आता आपली भाजी तयार झालेली आहे. आता टाकूया हे वाटण. मी शेंगदाणा आणि मिरचीचं वाटण घेतलंय, चार मिरच्या आहेत आणि पाववाटी शेंगदाणे, त्यांचं वाटण करून घेतले मिक्सरला बारीक, ते टाकूया आपण. परतून घ्यायचे चांगलं. त्यामध्ये जाणार चवीनुसार मीठ.
चटणी खूप पातळ पण नाही करायची आहे, ह्याच लेवलला ठेवायची आपल्याला, कारण ते आपल्याला डोश्यावरती लावायची म्हणून. व्यवस्थित परतून घ्यायची. अशा पद्धतीने चटणी तयार झाली आपली फ्रँकीची. थोडीशी कोथिंबीर टाकते, मिक्स करून घेऊ. चटणी तयार झाली. आता आपण डोसा बनवतोय उपवासाचा. तवा तवा तापण्यासाठी ठेवलाय मी. थोडंसं तेल टाकूया. आपण जे भगरचं पीठ भिजवलं होतं दह्यामध्ये त्याचा डोसा बनवते. आता पंधरा मिनिटं झाले, व्यवस्थित रेस्ट झाले. तवा पण तापलाय, टाकूयात आपण. हा डोसा आपल्याला खूप पातळ नाही करायचा आहे, थोडा जाडच ठेवायचा आहे, कारण फ्रँकीसाठी हवाय म्हणून. इतर डोशांसारखा कुरकुरीत आणि तसा नाही करायचं आपल्याला, जाडसर पाहिजे आपल्याला. अशा पद्धतीने टाकताना थोडंसं बाजूने तेल सोडूया, म्हणजे व्यवस्थित भाजून निघेल. तर व्यवस्थित भाजल्यासारखं वाटतंय वरतून. तर आता आपण पलटी मारून घेऊया. व्यवस्थित भाजलंय. दुसऱ्या बाजूने आपल्याला थोडं कच्चं ठेवायचं. कच्चं म्हणजे एकदम मीडियम थोडंसं. भगरी पचायला हलकी असते, त्याच्यामुळे आपण भगरचे थालीपीठ बनवतोय फ्रँकीसाठी. अशा पद्धतीने हा डोसा भाजून घ्यायचा आपल्याला. तयार झाला आता, इकडून पण बघू शकता. अशाच पद्धतीने भाजून घ्यायचा आहे. आता आपण फ्रँकीची सजावट करतोय, त्यासाठी मी साहित्य घेतलंय. हा बनवलेला डोसा आहे, त्याच्यावरती जाणारी आपली चटणी जी बनवली होती आपण ती शेंगदाणा आणि मिरचीची, त्याशी स्प्रेड करून घेऊया सगळं बाजूनी. खूप तिखट नाही आहे. आता आपण ही बनवलेली बटाट्याची भाजी अशी ठेवतोय सेंटरला, थोडी प्रेस करून द्यायची. त्याच्यावरती जाणार हा किसलेली काकडी आहे, चिरलेली बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडीशी मिरची परतताना ठेवली होती मी भाजीची, थोडीशी टाकते वरतून, आणि आपला चीज चीज किसून टाकते मी. फ्रँकी म्हटलं चीज येतच. मस्त मस्त चीज किसून टाकलेला आहे. आता आपण ते फोल्ड करून घेऊ आपला डोसा.
असं व्यवस्थित हलक्या हाताने फोल्ड करून घ्यायचं आपल्याला. अशा पद्धतीने आपली फ्रँकी तयार झाली आहे. वरतून जाणार अजून थोडंसं चीज. चीज म्हटलं सगळ्यांनाच खूप आवडतं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. डन. अशा प्रकारे आपली फ्रँकी तयार झालेली आहे. आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्कीच बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल.